नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Lakshya sarkari nokari या एज्युकेशनल चॅनल आपले पुन्हा एकदा स्वागत. तर मित्रांनो, आज आपण Police bharti 2024साठी अतिशय महत्त्वाचे चालू घडामोडीचे प्रश्न इथे कव्हर करणार, जे पोलीस भरतीसाठी अतिशय उपयुक्त असणार आहेत. आजचा आपला पाठ असणार आहे 208वा. या पाठमध्ये आपण 27 आणि 28 डिसेंबर 2024 या दिवसाचे महत्त्वाचे चालू घडामोडीचे प्रश्न इथे कव्हर करणार आहोत. मित्रांनो, प्रश्न सर्व महत्त्वाचे असणार आहेत, एक्स्ट्रा माहिती देखील यामध्ये आपण कव्हर करणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पाहायचा आहे. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करायचा, चॅनलला सबस्क्राईब देखील करायचं आहे. प्रश्न पहिलाच आहे बघा, महत्त्वाचा प्रश्न विचारला जाऊ शकतो. तर नुकतंच राष्ट्रीय बाल पुरस्कार 2024 हे जाहीर झाले असून यामध्ये बघा किती मुलांची निवड करण्यात आलेली आहे. तर योग्य उत्तर आहे पर्याय 17. तर या 17मध्ये 10 मुली आहेत आणि 7 हे मुलं आहेत. लक्षात ठेवायचं आहे, 10 मुली असून 7 मुलं आहेत बघा 17मध्ये. आणि या 17 मुलांची निवड बघा राष्ट्रीय बाल पुरस्कार 2024साठी नुकतंच करण्यात आलेली आहे. आता हा जो काही पुरस्कार आहे तर तो कोण प्रदान करतो? तर बघा राष्ट्रपती हे बघा या राष्ट्रीय बाल पुरस्काराला प्रदान करत असतात. 17 मुलांची निवड झालेली, 10 मुली 7 मुलं. यामध्ये महाराष्ट्राचा जर विचार केला तर महाराष्ट्रामधील बघा 2 मुलींचा समावेश आहे. महाराष्ट्रातील 2 मुलींचा समावेश आहे. आता त्यांची नावे सांगतो बघा. एक आहेत किया हटकर, या मुंबईच्या आहेत बघा, आणि दुसऱ्या आहेत करीना थापा, या अमरावतीच्या आहेत. तर या दोन ज्या काय मुली आहेत बघा, तर या दोन्ही मुलींना महाराष्ट्रातील बघा राष्ट्रीय बाल पुरस्कार 2024 हा बघा जाहीर झालेला आहे. या दोन मुली महाराष्ट्रातील आहेत. कधी कधी प्रश्न का विचारला जातो, आता महाराष्ट्राशी संबंधित बघा Police bharti, तर त्यासाठी बघा शक्यतो महाराष्ट्राबद्दलच विचारले जातात प्रश्न. एकतर प्रश्न विचारला जाईल एकूण किती मुलांची निवड करण्यात आली, तर 17. यामध्ये महाराष्ट्रातील किती मुलांची किंवा मुलींची संख्या आहे, तर बघा दोन मुलींना राष्ट्रीय बाल पुरस्कार हा प्रदान करण्यात आलेला आहे, निवड झालेली आहे. यामध्ये एक किया हटकर आहे आणि दुसरे आहे करीना थापा. आता हा जो काही पुरस्कार आहे राष्ट्रीय बाल पुरस्कार, आता याची सुरुवात कोणत्या वर्षी झाली होती, तर 1996 साली राष्ट्रीय बाल पुरस्काराची सुरुवात झाली होती. त्यानंतर दुसरा एक प्रश्न विचारला जाऊ शकतो, देशामध्ये वीर बाल दिवस कोणत्या दिवशी साजरा करण्यात येतो? वीर बाल दिवस तर देशामध्ये 2022 पासून वीर बाल दिवस हा 26 डिसेंबरला साजरा केला जातो. 26 डिसेंबरला साजरा हा करण्यात येतो. त्यानंतर कोणत्या वयोगटातील मुलांना राष्ट्रीय बाल पुरस्कार हा प्रदान करण्यात येतो, तर 5 ते 18 या वयोगटातील मुलांना राष्ट्रीय बाल पुरस्कार हा प्रदान करण्यात येत असतो.
पुढचा प्रश्न पाहूया. पुढचा प्रश्न आहे, भारत आणि श्रीलंका यांच्यात द्विपक्षीय नौदल सराव हा कोठे आयोजित करण्यात आला होता? तर योग्य उत्तर पर्याय अ, आंध्र प्रदेशमधील विशाखापट्टणम या ठिकाणी बघा भारत आणि श्रीलंका यांच्यात द्विपक्षीय नौदल सराव हा नुकतंच आयोजित करण्यात आला होता. आता नौदल सराव आहे तर नौदल प्रमुख कोण आहेत? तर दिनेश कुमार त्रिपाठी हे भारतीय नौदल प्रमुख आहेत. पुढचा तिसरा प्रश्न हा देखील महत्त्वाचा प्रश्न, यावर बघा एक्स्ट्रा माहिती आपण इथे कव्हर केली आहे. यावर 100% प्रश्न हा पडणार म्हणजे पडणार, एक तरी प्रश्न हा मनमोहन सिंग यांच्यावर बघा पोलीस भरतीमध्ये आपल्याला पाहायला दिसणार आहे. त्यासाठी सर्व जेवढे काही महत्त्वाचे प्रश्न इथे आपल्याला कव्हर करता येतील तर ते सर्व प्रश्न आपण कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर प्रश्न काय आहे, डॉक्टर मनमोहन सिंग हे यांचं बघा नुकतंच निधन झालेले आहे. तर हे जे काही डॉक्टर मनमोहन सिंग आहेत तर हे RBIचे कितवे गव्हर्नर होते असा प्रश्न आहे. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क, 15वे. तर डॉक्टर मनमोहन सिंग हे RBIचे 15वे गव्हर्नर होते. 13वे कोण होते? तर 13वे पंतप्रधान होते. भारताचे 13वे पंतप्रधान कोण होते? तर मनमोहन सिंग हे भारताचे 13वे पंतप्रधान होते. पहिले होते पंडित जवाहरलाल नेहरू, सध्याचे आहेत नरेंद्र मोदी, तिसरा टर्म त्यांचा सुरू आहे. 15वे हे होते RBIचे गव्हर्नर होते. सध्या RBIचे गव्हर्नर कोण आहेत? संजय मल्होत्रा. हे देखील लक्षात ठेवायचं आहे. कितव्या? तर ते आहेत बघा 26वे. 25वे होते शक्तिकांत दास. आता प्रश्न काय, मनमोहन सिंग RBIचे कितवे गव्हर्नर होते? तर 15वे होते. आता एक्स्ट्रा माहिती पाहूया. नुकतंच त्यांचे निधन झाले असून त्यांचे कितव्या वर्षी निधन झाले? तर 92व्या वर्षी त्यांचे निधन झालेले आहे. त्यांनी किती वेळा भारताच्या पंतप्रधान पदाचा भारताचे पंतप्रधान पद हे भूषवलेले आहे? तर बघा 2 वेळा. 13वे पंतप्रधान असून त्यांनी 2 वेळा पंतप्रधान पद हे भूषवलेले आहे. त्यांचा कार्यकाळ जर आपण पाहिला पंतप्रधान पदाचा तर 2004 ते 2014, 2004 ते 2014 या दरम्यान ते भारताचे पंतप्रधान होते. त्यानंतर दुसरा प्रश्न विचारला जाऊ शकतो, भारताचे पहिले शीख पंतप्रधान कोण होते? तर भारताचे पहिले शीख पंतप्रधान हे मनमोहन सिंग हे भारताचे पहिले शीख पंतप्रधान होते. यांचा RBIचा कार्यकाळ विचारला तर RBIचा कार्यकाळ हा त्यांचा 1982 ते 1985 या दरम्यान ते भारताचे जे काय RBI bank आहे बघा, भारतीय रिझर्व्ह बँक, तर या बँकेचे ते गव्हर्नर होते 1982 ते 1985. त्यानंतर 1991 ते 1996 या दरम्यान ते 22वे केंद्रीय अर्थमंत्री देखील होते. आता त्यांनी कोणकोणते महत्त्वाचे पद भूषवलेले आहेत तर इथे आपण कव्हर करूया. प्रश्न असा देखील विचारला जाऊ शकतो, खालीलपैकी कोणते पद हे मनमोहन सिंग यांनी भूषवलेले नाही? तर त्यासाठी आपण इथे हा महत्त्वाचा टॉपिक कव्हर करत आहोत. तर त्यांनी बघा अर्थमंत्री, त्यानंतर विरोधी पक्ष नेता, पंतप्रधान पद आणि RBI governor ही महत्त्वाची 4 पदे त्यांनी बघा भूषवलेली आहेत. सर्व आपण कव्हर केलेले आहेत. आता राहिले काय आपलं विरोधी पक्षनेता. तर 1998 ते 2004 या दरम्यान ते विरोधी पक्षनेते होते बघा, विरोधी पक्षनेते. हे झालं त्यांचं राजकीय कारकीर्द. आता पक्ष जर विचारला तर ते काँग्रेस या पक्षाशी संबंधित होते, काँग्रेस या पक्षाशी. आता राहिलं पुरस्कार, तर पुरस्कार त्यांना बघा 2 महत्त्वाचे देशाचे पुरस्कार मिळाले आहेत, ते देखील आपण कव्हर करणार आहोत. त्या अगोदर 1987 साली बघा त्यांना पद्मविभूषण पुरस्काराने सन्मानित करण्यात आले होते, 1987 साली पद्मविभूषण. त्यानंतर 1995 साली भारतीय विज्ञान काँग्रेसचा जवाहरलाल नेहरू जन्मशताब्दी पुरस्कार हा मनमोहन सिंग यांना देखील प्रदान करण्यात आला होता. त्यानंतर जर देशाचा पुरस्कार पाहिला, आंतरराष्ट्रीय पुरस्कार, तर सौदी अरेबियाचा बघा 2010 साली दुसरा सर्वोच्च पुरस्कार सौदी अरेबियाचा ऑर्डर ऑफ किंग अब्दुलाझीज हा जो काही पुरस्कार आहे तर तो देखील त्यांना प्रदान करण्यात आला होता. त्यानंतर 2014 साली जपानचा दुसरा सर्वोच्च पुरस्कार order of the Paulownia flowers हा जो काही पुरस्कार आहे तर तो देखील त्यांना प्रदान करण्यात आलेला आहे. जर त्यांच्या आत्मकथेचं नाव आपण पाहिलं तर चेंजिंग इंडिया हे बघा त्यांच्या आत्मकथेचं नाव आहे. त्यानंतर एक प्रश्न विचारला जाऊ शकतो, मनमोहन सिंग यांचे निधन झाल्यानंतर बघा केंद्र सरकारने यांच्या निधनानंतर 7 दिवसांचा राष्ट्रीय दुखवटा जाहीर देखील केलेला आहे. प्रश्न काय विचारला जाऊ शकतो, किती दिवसांचा राष्ट्रीय दुखवटा जाहीर करण्यात आला होता? तर मनमोहन सिंग यांच्या निधनानंतर 7 दिवसांचा राष्ट्रीय दुखवटा हा जाहीर करण्यात आला होता. पुढचा प्रश्न पाहूया. पुढचा प्रश्न आहे चौथा, कोणत्या राज्यात हॉकी इंडिया लीग 2025चे आयोजन हे करण्यात येणार आहे? तर पर्याय ब ओडिसा. तर ओडिसा राज्यामध्ये हॉकी इंडिया लीग 2025 ही बघा आयोजित करण्यात येणार आहे. या ओडिसा राज्यामध्येच बघा भारतातील सर्वात मोठे हॉकी स्टेडियम आहे बघा राऊरकेला या ठिकाणी. याचं नाव आहे बघा बिरसा मुंडा हॉकी स्टेडियम. हा भारतातील सर्वात मोठा हॉकी स्टेडियम असून तो राऊरकेला ओडिसा या ठिकाणी बघा बांधण्यात आलेला आहे. आता ओडिसा, तर ओडिसाचे मुख्यमंत्री कोण आहेत? मोहन चरण माझी हे ओडिसाचे मुख्यमंत्री असून भुवनेश्वर ही ओडिसाची राजधानी आहे. पुढचा आहे पाचवा प्रश्न, कोणते राज्य 100% नळाद्वारे पाणी देणारे पाचवे हर घर जल राज्य ठरलेले आहे? तर पर्याय क भगवंत सिंग मान हे बघा पंजाब राज्याचे मुख्यमंत्री असून पंजाब हे जे काही राज्य आहे बघा तर ते 100% नळाद्वारे पाणी देणारे पाचवे हर घर जल राज्य ठरलेले आहे. आता इथे दोन प्रश्न आपले कव्हर करणार आहोत बघा. हर घर जल योजना प्रमाणपत्र मिळवणारे पहिले राज्य कोणते? प्रश्न काय आहे तर हर घर जल योजना प्रमाणपत्र मिळवणारे देशातील पहिले राज्य कोणते? तर बघा गोवा हे हर घर जल प्रमाणपत्र मिळवणारे देशातील पहिले राज्य आहे. 100% नळ जोडणी देणारे पहिले राज्य होते गोवा आणि याचाच प्रमाणपत्र मिळवणारे पहिले राज्य आहे गोवा. पुढचा सहावा प्रश्न आहे, चीन हा जो काही देश आहे तर तो कोणत्या नदीवर जगातील सर्वात मोठे धरण व जलविद्युत प्रकल्प उभारणार आहे? तर पर्याय क ब्रह्मपुत्रा नदी. तर नुकतंच चीनच्या केंद्रीय मंत्रिमंडळाने ब्रह्मपुत्रा नदीवर जगातील सर्वात मोठे धरण व जलविद्युत प्रकल्प उभारण्यासाठी बघा मंजुरी दिलेली आहे. पुढचा सातवा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणाची देशाच्या महसूल सचिवपदी निवड झालेली आहे? तर पर्याय ब अरुणेश चावला यांची देशाच्या महसूल सचिवपदी निवड झालेली आहे. आता इथे पर्याय दिसतो अजय सेठ, तर अजय सेठ यांची कोणत्या पदी बघा नियुक्ती झालेली आहे याचं उत्तर तुम्हाला कमेंटमध्ये द्यायचं आहे. पुढचा आठवा प्रश्न आहे, वॉल स्ट्रीट जर्नलने बघा कोणत्या राज्याचा go to global destination for 2025 या यादीमध्ये समावेश केलेला आहे? तर पर्याय ड मध्य प्रदेश. तर वॉल स्ट्रीट जर्नलने मध्य प्रदेश या राज्याचा बघा go to global destination for 2025 या यादीमध्ये समावेश केलेला आहे. मोहन यादव हे बघा मध्य प्रदेशचे मुख्यमंत्री असून भोपाळ ही मध्य प्रदेशची राजधानी आहे. पुढचा नवा प्रश्न आहे, महत्त्वाचा प्रश्न आहे, स्टार मार्क करून ठेवा. तर टेस्ट रँकिंगमध्ये 900हून अधिक रेटिंग पॉईंट्स मिळवणारा दुसरा भारतीय गोलंदाज कोण ठरलेला आहे? तर पर्याय क जसप्रीत बुमराह हा बघा टेस्ट रँकिंगमध्ये 900हून अधिक रेटिंग पॉईंट्स मिळवणारा दुसरा भारतीय गोलंदाज ठरलेला आहे. आता दुसरा जसप्रीत बुमराह ठरलेला आहे, तर पहिला कोण आहे? तर आर अश्विन हा बघा पहिला आहे जो 500हून अधिक विकेट्स घेणारा पहिला नाही सॉरी टेस्टमध्ये 500पेक्षा अधिक विकेट्स घेणारा दुसरा गोलंदाज ठरलेला आहे अनिल कुंबळे यांच्या नंतर. हे झालं आर अश्विनबाबत. जसप्रीत बुमराह हा बघा टेस्ट रँकिंगमध्ये 900हून अधिक रेटिंग पॉईंट्स मिळवणारा दुसरा भारतीय गोलंदाज ठरला आहे अश्विन नंतर. जर फास्टर विचारला, फास्ट गोलंदाज, तर जसप्रीत बुमराह हा पहिला आणि असा विचारला तर दुसरा, हे देखील लक्षात ठेवायचं आहे.
गोलंदाजीचे प्रशिक्षक कोण आहेत? मॉर्ने मॉर्केल आहेत बघा, हे देखील लक्षात ठेवायचं आहे. मेलबर्न क्रिकेट क्लबने कोणत्या माजी क्रिकेटपटूला मानद सदस्यत्व बहाल केलेले आहे? तर पर्याय क सचिन तेंडुलकर. तर सचिन तेंडुलकर यांना बघा मेलबर्न क्रिकेट क्लबने मानद सदस्यत्व बहाल केलेले आहे. यांचा जो काही पुतळा आहे तर तो कोणत्या स्टेडियमवर बघा उभारण्यात आलेला आहे? तर बघा मुंबईचा जो काही वानखेडे स्टेडियम आहे तर या स्टेडियममध्ये बघा त्यांचा पुतळा हा उभारण्यात आलेला आहे. हा देखील प्रश्न महत्त्वाचा आहे. पुढचा 11वा प्रश्न आहे, एशियन यूथ आणि ज्युनियर वेटलिफ्टिंग चॅम्पियनशिप 2024चे आयोजन कोठे करण्यात आले होते? तर पर्याय अ दोहा. दोहा या ठिकाणी एशियन यूथ आणि ज्युनियर वेटलिफ्टिंग चॅम्पियनशिप 2024चे आयोजन हे करण्यात आले असून यामध्ये बघा भारताने 7 सुवर्ण पदक जिंकलेले आहेत. किती तर 7 सुवर्ण पदक. पुढचा 12वा प्रश्न आहे, 1 डॉलरची किंमत किती रुपये झाली असून हा रुपयाचा सार्वकालिक नीचांक ठरलेला आहे? तर पर्याय ब 85.50 एवढी बघा 1 डॉलरची किंमत झाली असून हा रुपयाचा सर्वकालिक नीचांक ठरलेला आहे. पुढचा 13वा प्रश्न आहे, कोणत्या राज्यात किंवा केंद्रशासित प्रदेशामध्ये लोसर उत्सव हा साजरा करण्यात येतो? तर पर्याय क लद्दाख या ठिकाणी बघा लोसर उत्सव हा साजरा करण्यात येत असतो. पुढचा 14वा प्रश्न आहे, कोणत्या संस्थेने 2025 हे AI वर्ष म्हणून घोषित केलेले आहे? याचं उत्तर सांगण्या अगोदर संयुक्त राष्ट्राने 2025 हे वर्ष आंतरराष्ट्रीय सहकार वर्ष म्हणून बघा घोषित केले असून पर्याय ब AICTE या संस्थेने 2025 हे वर्ष बघा AI वर्ष म्हणून घोषित केलेले आहे. आता ही संस्था कोणती आहे AICTE? तर तिचा फुल फॉर्म आहे बघा All India Council for Technical Education. All India Council for Technical Education असा फुल फॉर्म असून याच संस्थेने AI वर्ष म्हणून 2025 हे वर्ष घोषित केलेले आहे. संयुक्त राष्ट्राने 2025 हे वर्ष बघा आंतरराष्ट्रीय सहकार वर्ष म्हणून घोषित केलेले आहे. पुढचा 15वा प्रश्न आहे, अटल युवा महाकुंभ 2024चे उद्घाटन कोठे करण्यात आले? तर पर्याय ब लखनौ उत्तर प्रदेश या ठिकाणी अटल युवा महाकुंभ 2024चे उद्घाटन हे करण्यात आलेले आहे. पुढचा 16वा प्रश्न आहे, कोणत्या केंद्रीय मंत्रालयाने राष्ट्रपर्व वेबसाईट आणि मोबाईल ॲपचा शुभारंभ केलेला आहे? तर पर्याय क रक्षा मंत्रालयाने राष्ट्रपर्व वेबसाईट आणि मोबाईल ॲपचा नुकताच शुभारंभ केलेला आहे. मित्रांनो, अशा प्रकारे महत्त्वाचे 16 चालू घडामोडीचे प्रश्न इथे आपण कव्हर केले असून ते कसे वाटले ते कमेंट करून नक्की सांगायचे. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांसोबत जास्तीत जास्त शेअर करायचा आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.